जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा.
जाऊ आत्ताच आपण माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. भूम, परांडा, कळंब, वाशी या चार तालुक्याचं रेकॉर्ड जे आहे ते पूर्वी जो ता आमचा जिल्हा होता तो नळदुर्ग जिल्हा होता. अठराशे एक्क्याऐंशीचं नमुना नंबर तेहतीस चौतीस जर पाहिलं तर त्या नमुना नंबर तेहतीस चौतीसवर नळदुर्ग जिल्हा येतो. त्या काळात धाराशिव जिल्हा नव्हता आणि धाराशिव जिल्हा तयार झाल्यानंतर परत हा महसुली विभाग आमचा लातूरला गेला. लातूरला विभाग गेल्यानंतर आमचं रेकॉर्ड कदाचित त्या ठिकाणी जाण्याची शक्यता असेल. काही गावं शेजारची काही जिल्हे आहेत, नगर असतील, सोलापूर असतील, अशा ठिकाणाहून काही गावं आमच्याकडे व- वर्ग झालेले आहेत. मग ह्यांचं मूळ रेकॉर्ड नमुना नंबर तेहतीस चौतीस जो आहे तो आज आणि तागायत आमच्याकडं अवेलेबल झालेला नाही. तसंच की जे काही रेकॉर्ड आहे नमुना नंबर तेहतीस चौतीस असेल किंवा नमुना नंबर तेरा चौदा असेल, हे रेकॉर्ड मोडीमध्ये आहे आणि मोडीचा प्रशिक्षित व्यक्ती आमच्याबरोबर कुणीही नव्हता किंवा आमच्या समाजातला त्यांच्याबरोबर माणूस नव्हता. कुठंतरी एखादा शब्द बघायचा, कारण मोडीमधला कुणबी शब्द हा तीन ते चार प्रकारचा वेगवेगळा दिसून येतोय. त्यासाठी डबल एकदा रिचेकिंग व्हावी ही शासनाला माफक अपेक्षा आहे. त्याबद्दल आम्ही चार तालुक्यांनी निवेदन घेऊन आलतो. त्याबद्दल कलेक्टर साहेबांनी आम्हाला सकारात्मक सकारात्मक भूमिका सांगितली आणि लवकरच डबल रेकॉर्ड चेक करू असं ग्वाही दिली. धन्यवाद.
भूम, परांडा आणि कळंब या सर्व मराठा बांधवांनी आज कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन दिलेलं आहे. यासाठी निवेदन दिलं आहे की भूम, परांडा आणि वाशी कळंब या चार तालुक्यातील जे कुणबी नोंदीचे जुने जुने रेकॉर्ड आहेत ते जुने रेकॉर्ड अजून एकदा प्रशासनाने तपासावेत आणि त्या प्रा नोंदी जी आहेत, जर कुणबी नोंदी अजून एकदा ते प रेकॉर्ड तपासलं तर कुणबी नोंदी निघतात. कारण की ज्यावेळेस त्यांनी शासनाने जो मोडी लिपीचा वाचक आम्हाला दिलेला होता तो अप्र त्याला प्रशिक्षण नव्हतं, जास्त शिक्षित नव्हता त्या मोडी लिपीतला. त्यांनी आपलं फक्त कुणबी दिसतंय का तेवढं बघितलं, परंतु कुठलंही रेकॉर्ड त्यांनी तपासलं, बाकीचं रेकॉर्ड तपासलं नाही. आमची शासनाला आणि प्रशासनाला एकच विनंती आहे की अजून एकदा आपण जे कुणबी जे जे रेकॉर्ड आहेत, जुने रेकॉर्ड अजून एकदा तपासावेत आणि ज्या कुणबी नोंदी निघतायत, कारण की कुणबी नोंदी निघल्या तर आमच्या लेकराबाळांचा भविष्याचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. म्हणून आम्ही आमची तळमळ आहे की अजून एकदा रेकॉर्ड तपासावं आणि कुणबी नोंदी निघतात का ते पहा मिळवणं आम्हाला सहकार्य करावं.